नमस्कार मंडळी गेल्या काही महिन्यापासून सिनेसृष्टीतून एका पाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहेत कला क्षेत्रातील तारे निखळत चालले आहेत याचे दुःख सेलिब्रिटी पासून चाहत्यांना देखील होत आहे उत्कृष्ट अभिनयाच्या जोरावर सात दशकाहून अधिक काळ नाट्य चित्रपट मालिकामध्ये हुकमत गाजवणाऱ्या सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्री सुहासिनी देशपांडे यांनी वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टी हळहळ व्यक्त करत आहे कर्करोगामुळे त्यांना कायमचा निरोप घ्यावा लागला त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे मराठी तसेच हिंदी सृष्टी गाजवणारे दिग्गज कलाकार सचिन खेडेकर यांनी याबाबत भावूक पोस्ट शेअर केली आहे सुहासिनी देशपांडे यांनी सिंगम या चित्रपटात शेवटची भूमिका साकारली या चित्रपटादरम्यान सचिन खेडेकर आणि सुहासिनी ताई यांच्यात चांगले नाते निर्माण झाले होते ताई यांनी वयाच्या बाराव्या वर्षी कलाक्षेत्रात पदार्पण केलं होतं सोळाव्या वरिष्ठ धोक्याचं एक तमाशा सुंदर अशी काही वगनाट्य त्यांनी केली तसेच रुपेरी पडद्यावर त्या मागे नव्हत्या देवकीनंदन गोपाळा वारसा लक्ष्मीचा काळूबाईच्या नावानं चांगभलं माहेरची साडी अशी कित्येक लोकप्रिय चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या काष्ट सासू म्हणून त्या जास्त नावारूपाला आल्या होत्या हिंदीतील सिंगम या चित्रपटातील त्यांची शेवटची भूमिका होती तर मंडळी आपल्या ए जी मराठी न्यूज चॅनेलद्वारे देशपांडे देशपांडेताई यांना भावपूर्ण श्रद्धांजली धन्यवाद